मराठा आरक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता ज्यांनी अनेक आंदोलन, उपोषण करून त्यांनी आपले घरदार पणाला लावले, अशोक मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा आणि गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या 21 जूनला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शकाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटांच्या निर्मितीसह चित्रपटाचे लेखनही केले आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी, मनोज तांबे, दत्तात्रेय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिनिवेदन्स हे आहे, तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे.
मैं गोवर्धन दोलताड़े, ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटिल फिल्म का लेखक और निर्माता हूँ. मनोज जरांगे पाटिल के ऊपर वो फिल्म बन रही. वो फिल्म 21 जून 2024 को पूरे महाराष्ट्र में रिलीज़ हो रही. बहुत अच्छी फिल्म है. जरांगे पाटिल का जो संघर्ष है, उनके ऊपर ये फिल्म है. जरांगे पाटिल को 9-10 महीने से वो लोग पहचानने लगे हैं, लेकिन उनका जो संघर्ष है वो पिछले 15-20 साल से वो संघर्ष कर रहे हैं, मराठा समाज के लिए लड़ रहे हैं, तो उसके ऊपर ये फिल्म है. हाँ, परमिशन भी लिया और उन्होंने वो जो स्क्रिप्ट है ये फिल्म की, ये वो पूरी स्क्रिप्ट हमको जरांगे पाटिल साहब ने दिया है. उनके ऊपर फिल्म है और स्टोरी भी उनकी है. वो 4 जून को तो बैठने वाली है. सब लोग उनको मना कर रहे, फिर भी वो बैठने वाले हैं, क्योंकि जो आरक्षण सरकार ने उनको देने का क्या बोलते हैं, वो सबूत दिया था, लेकिन उन्होंने ऐसा नहीं किया. इसके वास्ते वो फिर से 4 जून को वो उपोषण करने वाले हैं. और ये फिल्म का जो सब्जेक्ट एंडिंग है वो तो अलग है, तो वो तो हम अभी नहीं बता सकते क्योंकि वो थोड़ा सस्पेंस है, वो फिल्म में भी देखना पड़ेगा.
क्लिअर करतो. त्यांच्या आयुष्यात जे आलं ते सगळं दाखवलंय. फक्त ती भूमिका कोणी पार पाडली किंवा कोण आलं, कसं आलं हे आता मी सांगणार नाही, पण त्यांच्या आयुष्यात आत्तापर्यंत जे जे आलं ते सगळं ह्या सिनेमात आहे. आणि माझ्यासाठी भूमिका पार पाडणं खूप अवघड होतं. सोपं पण का होतं की मला त्यांची मागणी कलाकार म्हणून नाही, एक माणूस म्हणून योग्य वाटली. त्याच्यामुळे भूमिका पार पाडताना सोपंही तेवढंच गेलं. मी माझं 10-15 किलो वजन कमी केलं. तर जरांगे पाटलांच्या बरोबर वारंवार मी राहिलो, कसे वागतात, कसे बोलतात, कसे चालतात, त्यांची प्रत्येक गोष्टच वेगळी. त्याच्यामुळे ते एवढे अशा शिखरावर गेलेत. खूप चांगली भूमिका पार पाडली. मी तर प्रत्येक ठिकाणी एकच सांगतोय की ते खऱ्या आयुष्यात ताकदीने लढतायत, मी सिनेमात त्यांच्याच एवढ्या ताकदीने लढलो.
महिला विकास स्वयं रोजगार बहुउद्देशीय संस्था द्वारा संचालित नागपुर मेगा ट्रेड फेयर, जहां है 340 फीट बड़ा गेट, वो भी सेल्फी पॉइंट के साथ, हैंडलूम हैंडीक्राफ्ट एग्जीबिशन और amusement park, furniture, decorative item, dresses, imitation jewellery, food stall और सबके लिए है ढेर सारी खुशियां ही खुशियां. तो देर मत कीजिए, पहुंच जाइए अपने बच्चे और परिवार के साथ नागपुर के रेशमबाग मैदान में लगे मेले में, जहां कीजिए ढेर सारी शॉपिंग और उठाइए इस मेले का भरपूर आनंद. शाम 5 बजे से रात 10 बजे तक. स्टॉल बुकिंग के लिए आज ही संपर्क करें 7559222981.